महाराष्ट्र राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर आणि सांस्कृतिक राजधानी पुणे हे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे. समृद्ध इतिहास आणि आधुनिकतेचे मिश्रण असलेले हे शहर पर्यटकांचे मनोरंजन करण्यात कधीही अपयशी ठरत नाही. निसर्गानेही पुण्यावर कृपा केली आहे हे येथील नयनरम्य स्थळांकडे बघून लक्षात येते. पुण्यातील पर्यटन स्थळांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ पाहू शकता. वेताळ टेकडी हे पुण्यातील आणखी एक प्रसिद्ध ठिकाण आहे. तुम्ही वेताळ टेकडीच्या माथ्यावरून संपूर्ण पुणे शहर पाहू शकता. या ठिकाणचे निसर्ग सौंदर्य मंत्रमुग्ध करणारे आहे. तुम्हाला येथे अनेक विदेशी प्रजातींचे वृक्ष आणि काही इतर उपक्रम पाहायला मिळतील. लाल महाल, ज्याला रेड पॅलेस म्हणूनही ओळखले जाते, हे पुण्यातील एक पर्यटन स्थळ आहे ज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज यांनी 1630 मध्ये केली होती. ऐतिहासिक महत्त्व हे लाल महालाला भेट देण्याचे निश्चितच मुख्य कारण आहे. याच महालात छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे छाटली होती. पाषाण तलाव. पुण्यापासून 12 किलोमीटर अंतरावर पाषाण टेकडीच्या उपनगराजवळ ब्रिटिश काळात बांधलेला हा एक कृत्रिम तलाव आहे. पाषाण तलाव प्रेक्षणीय स्थळांसाठी प्रसिद्ध आहे, जिथे तुम्ही तुमच्या कुटुंबासमवेत भेट देऊ शकता आणि सभोवतालच्या नयनरम्य निसर्गाचा आनंद घेऊ शकता. हा तलाव म्हणजे हिवाळ्यात स्थलांतरित पक्ष्यांचे घर आहे. राजा दिनकर केळकर संग्रहालय हे एक मनमोहक ठिकाण आहे जिथे तुम्हाला भारताच्या मध्ययुगीन इतिहासाची माहिती मिळेल. या संग्रहालयात डॉक्टर दिनकरजी केळकर यांचा असामान्य संग्रह बघायला मिळेल, ज्यांनी त्यांचा मुलगा राजा यांच्या स्मरणार्थ हे बनवले आहे. संग्रहालयात 14व्या शतकातील अनेक शिल्पे, वाद्ये, युद्धशस्त्रे तसेच हस्तिदंत, चांदी आणि सोन्याच्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला मोहून टाकतील. दुर्मिळ वस्तूंचा अनोखा संग्रह बघण्यासाठी येथे अनेक लोक भेट देतात. पर्वती टेकडी हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक निखळ आनंद आहे, जिथे तुम्हाला निसर्गाच्या कुशीत शांतता अनुभवायला मिळेल. पेशव्यांच्या काळात बांधलेल्या हिरव्यागार टेकडीच्या माथ्यावर पर्वती टेकडी आहे. हे ठिकाण पुण्यातील सर्वोत्तम सनसेट पॉइंट म्हणूनही ओळखले जाते आणि येथून जवळच पेशवे संग्रहालय आहे. शिंदे छत्री. 18व्या शतकातील शासक महादजी शिंदे यांचे स्मारक म्हणून बांधले गेलेले पुण्यातील एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे शिंदे छत्री होय. येथील अँग्लो शैलीचा स्पर्श असलेले आर्किटेक्चर डिझाईन्स हे लोकांना आकर्षक वाटतात. या वास्तूमध्ये पिवळ्या दगडात केलेलं सुंदर कोरीव काम बघायला मिळते. खडकवासला धरण. पुणे शहरापासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या खडकवासला धरणामध्ये खडकवासला तलाव म्हणून ओळखला जाणारा एक सुंदर तलाव आहे, जो शहर आणि त्याच्या उपनगरांसाठी पाण्याचा मुख्य स्रोत आहे. हे सर्वात जास्त भेट दिल्या जाणाऱ्या पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जिथे नैसर्गिक शांतता आणि जवळचा सिंहगड किल्ला हा प्रमुख आकर्षण बिंदू आहे.
सिंहगड किल्ला सह्याद्रीच्या भुलेश्वर पर्वतरांगेतील एका उंच कडावर आणि पुण्यापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर बांधलेला आहे. या किल्ल्याचा गौरवशाली इतिहास तर आपल्याला माहितीच आहे. सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या व त्यांच्या बरोबरच्या सर्व मावळ्यांच्या बलिदानाने हा किल्ला पवित्र झाला आहे. हा गौरवशाली इतिहास प्रवाशांना या किल्ल्यास भेट देण्यासाठी अधिक आकर्षित करतो. shaniwar wada हे पुण्यातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक मानले जाते आणि एक प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू देखील आहे. या भव्य तटबंदीमध्ये थोरल्या रायांचा दिवाणखाना, जुना आरसा महाल आणि अनेक आकर्षक इमारती आहेत. पेशव्यांच्या या पूर्वीच्या निवासस्थानाचे सौंदर्य हे पुण्यातील मोठे आकर्षण आहे जे तुम्ही चुकवू नये. दगडूशेठ हलवाई मंदिर, पुण्यातील धार्मिक पर्यटन स्थळ. हे पुण्यातील एक प्रसिद्ध गणेश मंदिर आहे जे सर्व प्रवाशांसाठी एक प्रमुख आकर्षण बिंदू आहे. हे मंदिर दररोज सकाळी 6 ते रात्री 11 या वेळेत उघडे असते. खास करून गणेशोत्सवात तर तुम्ही या ठिकाणी भेट द्यायलाच हवी. संपूर्ण मंदिराची रचना इतकी सुंदर आहे की केवळ भाविकांनाच नाही तर इतरांनाही ते आकर्षक वाटेल. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.